जय महाराष्ट्र. माझं नाव साजिद खतीब. आपल्या इकडे आता इलेक्शन चालू होणार आहे. ओके, नगरपालिकेचे इलेक्शन आलेले आहे. ओके, ह्या नगर इलेक्शनच्या संदर्भात आत्ता आपले विषय लई काही पूर्वीपासून मांडलेले राहिलेले होते. म्हणजे करीबन 7 एक 8 वर्ष झाले असतील. आपल्या मोहल्ल्याचा जो प्रश्न म्हणजे एक आहे ते मोहल्ल्याचा विषय. मोहल्ल्याचा जो विषय चाललेला आहे की आपल्या मोहल्ल्यातला रस्ते, गटारं वगैरे हे काय आपल्या अजूनपर्यंत काही 7 वर्षात काही झालेलं नाही. पण आत्ता मागच्या इलेक्शनच्या वेळी आम्हाला योगेश दादांनी आम्हाला जो शब्द दिलेला होता की हे सर्व आपले जे रस्ते, गटार वगैरे आहेत ते आपण सर्व पूर्ण करून द्यायची जबाबदारी आपली आहे. तर भाईंनी पण त्यावेळी आम्हाला सांगितली नव्हती की हे आपण हे सर्व पूर्ण करायची जबाबदारी आमची आहे. आणि आजच मला कळलं, मी इथं खेडात नसतो, मी मुंबईला असतो. आज मी आलो संध्याकाळी मुंबईवरनं आणि मला संध्याकाळी समजलं की योगेश दादांनी आपलं काम मोहल्ल्याचं चालू केलेलं आहे. तर आजपासून आपल्या मोहल्ल्याचं काम चालू झालेलं आहे. भाईंनी काम चालू करून दिले आहे, योगेश दादांनी काम चालू करून दिलेले आहे. आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी आमचं काम, जे शब्द आम्हाला दिले नव्हते ते शब्दाचं त्यांनी पण हे ठेवून आमचा जो शब्द होता त्यांनी आपलं हे करून त्यांनी आपलं सर्व काम चालू केलेलं आहे. भाईं संगती आम्ही पूर्वी पण होतो, आत्ता पण आहात आणि ह्याच्या पुढे पण आम्ही त्यांच्या संगती राहणार. प्लस त्यांच्या पाठी दादा आहे, दादांच्या संगती पण आम्ही आहात. आणि दादांनी आत्तापर्यंत आमच्यासाठी केलेलं आहे, आम्ही पण दादासाठी केलेलं आहे. ते आम्ही सर्व हे करून आम्ही भाईंच्या संगती, दादांच्या संगती आहात. या नगरपालिकेच्या ह्याच्यात पण आम्ही भाईंच्या संगती, दादांच्या संगती आहात. एवढे माझे शब्द बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.